नमस्कार मित्रांनो, मी प्राधिकरणामध्ये आहे, जिथे पिंपरी चिंचवड शहरातील सर्व बुद्धिमान, हुशार आणि प्रगतिशील लोक राहतात. त्या परिसरामध्ये पूर्वी अशी घरं असायची मित्रांनो, ग्राउंड +1. आता प्रगतीच्या नावाखाली, विकासाच्या नावाखाली सिमेंटचे डोंगर उभे राहत असताना सात सात माळ्याच्या बिल्डिंगला परमिशन मिळत आहेत. आता ज्यावेळी सात माळ्याच्या बिल्डिंग होतील त्यावेळी डेफिनेटली लोकसंख्या वाढणार, वाहनाची संख्या वाढणार. अशा वेळी महापालिका काय उलटा प्रयोग करते बघा. नागरिकांच्या फायद्याची कामं करायची नाही, नागरिकांना गोत्यात आणणारी कामं करायची, नागरिकांना अडचणी आणण्याची कामं करायची. या रस्त्याची साईज बघा पूर्वीची, त्या भिंतीपासून ते या रस्त्यापर्यंत. आता यातला एवढा भाग जो आहे तो यांनी फुटपाथ म्हणून केलेला आहे. आता हे फुटपाथ लोकांना चालण्यासाठी आहे. याच्यात बघा काय केलंय, हे दगडं लावलेली आहेत. म्हणजे लोक आता चालायला किती जागा आहे मला सांगा बरं, आहे का? ही झाडं नैसर्गिक ठेवता आली असती, याचा खर्च करायची गरज आहे का? पण दगड लावलेले आहेत. आता दगड काय करतील? दगडच लावतील ना, विकासाचं काय करणार आहेत त्याच्यात? आता हा रस्ता बघा, याच्यात हे सायकल ट्रॅक ठेवलेली आहे. तुम्हाला सायकल ट्रॅक वर सायकल चालताना कोणी दिसली तर तुम्हाला बक्षीस देऊ. एवढी सायकल म्हणजे जसं काय या देशातल्या प्रत्येक नागरिकाच्या घरी सायकल आहे आणि प्रत्येकजण सायकलवरती जातो, असा प्रशासनाचा हे बरं का. आता ही जागा बघा किती ठेवली आहे. जर या जागेमध्ये एक बस बंद पडली तर अख्खं ट्रॅफिक जॅम होईल, अशा परिस्थिती आहे. त्यामुळे महापालिकेचे अधिकारी नागरिकांना अडचणीत आणणारे सगळे निर्णय घेत आहेत एका बाजूला, दुसऱ्या बाजूला त्यांना ज्याच्यामध्ये फायदा आहे अशा प्रकारचे ते निर्णय घेत आहेत. त्यामुळे औरंगजेबाचा झिजिया कर कसा असायचा, तो झिजिया कर म्हणजे नक्की काय असतो हे भारतीय लोकांना किंवा पिंपरी चिंचवडकरांना, पुणेकरांना जर समजून घ्यायचं असेल तर हे तुम्ही लक्षात घ्या. आता इथे मालकाला गाडी लावायला त्याच्या दरवाज्यात जागा आहे. हे बघा, एक गाडी लागलेली आहे, गेटच्या बाहेरच गाडी लागलेली आहे, एवढीच जागा आहे. आता या मालकाकडे जर समजा पाहुणे आले, मित्र आले, नातेवाईक आले, काही कार्यक्रम असेल तर त्यांनी गाड्या लावायच्या कुठे? आता ही या बाजूचं झाले, तिकडे बघा, इकडे झाडांना कट्टा आहे, तिकडे बघा पार रस्त्यामध्ये कट्टा आणलेला आहे. आता अशा प्रकारे लोकसंख्या वाढत असताना तुम्ही रस्ते छोटे करत असताल, लोकसंख्या वाढत असताना तुम्ही पार्किंगला जागा ठेवत नसताल तर भविष्यामध्ये जे गृहयुद्ध होणार आहे, लोकांच्या घराघरात ज्या मारामाऱ्या होणार आहेत, चौकात चौकात गल्ली बोळात ज्या मारामाऱ्या होणार आहेत, त्याला कारण फक्त पार्किंग असणार आहे. आणि या पार्किंगमुळे होणाऱ्या मारामाऱ्यांना जबाबदार पालिकेचे मूर्ख अधिकारी किंवा पालिकेचे बेजबाबदार अधिकारी हेच जबाबदार असणार आहेत. आणि त्यावेळी मात्र नागरिकांना जाग येईल, पण ती जाग उशीर आलेली असेल, कारण एवढ्या छोटासा प्रश्न त्याच्यातून एवढा मोठा प्रश्न तयार होणार आहे याची आज कदाचित नागरिकांना जाणीव नसेल किंवा त्यांना कळत नसेल, पण ज्या दिवशी कळेल त्या दिवशी उशीर झालेला असेल आणि ज्या दिवशी हे कळेल लोक याचा विरोध करतील आणि हे सगळं परत तोडावं लागेल आणि याच्यासाठी मग केलेला सगळा खर्च वाया जाणार मित्रांनो. आणि <coughs> पाण्यासारखा पैसा उधळणं, पाण्यासारखा पैसा वाया घालवणं, महापालिका पाण्यात घालवणं, पालिका कंगाल करणं आणि फक्त अधिकारी मालामाल होणं एवढंच काम या महापालिका क्षेत्रामध्ये चालतंय आणि नागरिक फक्त बघतायत मित्रांनो.
तुम्ही बघताय मित्रांनो, तुमच्या नजरेत अंजन घालायचं काम मी करतोय. तुम्हाला योग्य काय वाटतंय तुम्ही ठरवा. आणि हा भ्रष्टाचार थांबवायचा की नाही, कारण ही सगळी लूट आपल्या खिशातून होणार आहे. सगळी जी काही तूट येणार आहे ती आपल्या खिशातून येणार आहे. जी कामं केली पाहिजेत ती करत नाहीयेत आणि जी करायची ती हे करत नाहीयेत. जिथे त्यांचा फायदा आहे, जिथे त्यांचा मलिदा आहे, जिथे त्यांना माल मिळणार आहे तेवढे ती कामं करतायत. पण हे माल मिळत असताना नागरिकांचे उद्या हाल होणार आहेत, नागरिक कंगाल होणार आहेत, त्याची काळजी करतोय कोण? आणि भविष्यात ज्या मारामाऱ्या, भांडणं होणार आहेत, पोलिसांवरचा ताण वाढणार आहे, नागरिकांचा ताण तयार होणार आहे, या सगळ्याला जबाबदार हे अशा प्रकारचे चुकीचे निर्णय आणि भयानक निर्णय, तुघलकी निर्णय आणि जिजिया कर सारखे ही गोष्ट, याचे परिणाम भविष्यामध्ये अत्यंत वाईट होणार आहेत.